नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो लासलगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आवक झालेली आहे मित्रांनो आठशे ते हजार साधनं. मार्केट फुल झालेलं आहे, बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव. लासूर अं, लासलगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. पिकअप मधला माल आहे लाल कांदा. माऊली, किती गेलो कांदा?
सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे रुपये गेलो. ठीक आहे, सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे.
बियाणं कोणतं आहे? गरव आहे का?
हा, खंडाळा. युट्यूबला टाकणार आहे.
दोन हजार एकतीस रुपये. मीडियम साईज दोन हजार एकतीस रुपये. लासलगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. गोल्टी बघू शकता, गोल्टी छोटा ती मधली गोल्टी. काय भाव झाली गोल्टी?
एक हजार बासष्ट.
एक हजार बासष्ट रुपये, एक हजार बासष्ट रुपये. तेवीसशे तेवीसशे गेले. पिकअप मधला माल मित्रांनो, मिडियम साईज बघू शकता, तेवीसशे रुपये गेला. बियाणं कोणतं आहे? चायना. चायनाच आहे. बावीसशे एक्क्याऐंशी. पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. छोटा मधला माल आहे. का भाव झाले?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
नगरसूल.
नगरसूल. काय नाही म्हटलं काका?
रमजान शेख.
शेख. बियाणं कोणतं होतं दादा?
घरगुती.
घरगुती आहे का?
हा.
चोवीसशे रुपये. भावपट्टी द्या ना. किती एकरातला माल आहे हा? किती एकरातला माल आहे?
हा, एक एकरातलं.
एक एकरातला. किती क्विंटल निघाल?
अजून एक गाडी.
अजून एक गाडी. ठीक आहे. चोवीसशे रुपये ना. भावपट्टी द्या ना दादा.
हा.
नव्याण्णव रुपये. हा,
सतराशे.
मीडियम साईज मित्रांनो बघू शकता, सतराशे रुपये गेले लाल कांदा. छोटा ते मधला माल आहे. बावीसशे एकतीस रुपये. कुठला दादा कांदा? पिंपळ कुठे. बावीसशे एकतीस रुपये. बघू शकता क्वालिटी मित्रांनो, पंचेचाळीस साठ प्लस आहे. लाल कांदा बावीसशे एकतीस, बावीसशे एकतीस ना. भावपट्टी द्या ना दादा, भावपट्टी. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरचंच आहे.
घरचंच आहे का? किती एकरातला माल आहे हा?
हो, एक एकर.
एक एकर. बावीसशे एकतीस रुपये. किती गेले?
बावीसशे बावीस रुपये.
बावीसशे बावीस रुपये. मॅडम साहेब, बावीसशे बावीस रुपये.
देऊन टाका ना आपला परत.
बावीसशे बावीस. पिकअप मधला माल मित्रांनो, मिडियम साईज बघू शकता. काय भाव झाले? बावीसशे ऐंशी, बावीसशे ऐंशी रुपये. गुलटी गोल्टी मिक्स मिडियम साईज. काय भाव झाले? किती गेले? हा, एकोणावीसशे अकरा रुपये. भावपट्टी द्या माऊली. एकोणावीसशे अकरा रुपये.
आमदार संख्येला नको.
वैजापूर ना अनिल भाऊ? एकोणावीसशे अकरा. गोल्टी सोळाशे एकावन्न रुपये. ठीक आहे, सोळाशे एकावन्न रुपये. बघू शकता मित्रांनो, गोल्टी medium size, medium size mix गोल्टी मधला माल मित्रांनो, पंचेचाळीस पंचावन्न प्लस. काय भाव झाला दादा? ओ दादा, भाव काय गेले? किती गेले कांदे? सतराशे रुपये. पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. लाल कांदा भाव काय गेला? बावीसशे पंधरा, बावीसशे पंधरा रुपये. मिडियम साईज मित्रांनो, बघू शकता. आपले काय भाव गेले?
तेवीसशे.
तेवीसशे एक रुपया. ठीक आहे, तेवीसशे एक रुपया,
ओके. ये बा.
तेवीसशे एक रुपया. पंचवीसशे रुपये. अंगुलगाव. ठीक आहे, पंचवीसशे. छोटा ती म्हणली गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी, एक साईज गोल्टी.
ऐंशी देऊन वीस दे.
अं, गोल्टी का भाव झाले? हा, सत ही ही गोल्टी, ही गोल्टी सतराशे रुपये,
सतराशे रुपये गेली गोल्टी, सतराशे रुपये.
सतराशे रुपये गेले मित्रांनो गोल्टी, बघू शकता. सतराशे बारा रुपये माल मित्रांनो, गोल्टी मिक्स मिडियम साईज बघू शकता. हे काय भाव झाले?
बावीसशे.
बावीसशे रुपये. ठीक, बावीसशे रुपये. आपले काय भाव गेले?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. छोटा तिमातला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता, गोल्टी मिक्स मिडियम साईज. अठ्ठावीसशे किती गेले दादा? फिक्स अठ्ठावीसशे रुपये. ठीक.
आणखीन वाढव भरला.
अठ्ठावीसशे रुपये. हा पावती द्या. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? किती एकरातला माल आहे?
बी घेतला.
बी घेतलाय का? किती निघाला? अठ्ठावीसशे रुपये. किती निघाला माल?
काढले.
इरळून काढले का? बरं, नाव काय म्हणले? अशोक भाऊ. ठीक. आपण कुठले?
सातारा.
सातारा, येवला तालुक्यात. ठीक आहे. अठ्ठावीसशे रुपये. कप मधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ प्लस आहे कलर मध्ये. का भाव झाला दादा आपले? का भाव गेले?
बावीसशे साठ.
हा, बावीसशे साठ रुपये.
बावीसशे साठ.
बावीसशे साठ रुपये. पिकअप मधला माल आहे. पंचेचाळीस पन्नास ते साठ प्लस आहे. हे काय भाव झाले? का भाव किती गेले? हा, बावीसशे चोपन्न रुपये.
बावीसशे चोपन्न.
बावीसशे चोपन्न रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी कलर मध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे. पंचावन्न ते साठ प्लस. काय भाव झाले?
चार हजार.
चार हजार रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीचे का? ठीक आहे. चार हजार रुपये. चार हजार रुपये. लासलगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. चार हजार रुपये. सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. वाळलेला माल आहे. सत्तावीसशे रुपये. चमक आहे मालाला, चमक आहे मालाला. भावपट्टी द्या ना दादा.
हे काय पट्टी आहे?
हा द्या ना. बियाणं कोणतं होतं?
येलोरा चायना.
येलो दादा, चायना. कुठला कांदा कुठला आहे?
गंगापूर.
गंगापूरचे का आपण? सव्वीसशे एक्क्याण्णव रुपये. गंगापूरहून आले.
एकशे दहा किलोमीटर.
सव्वीसशे एक्क्याण्णव. का बदल दादा? साडेसतराशे रुपये. रिक्षामधला माल आहे, बघू शकता. मीडियम साईज सतराशे पन्नास रुपये गेलेला आहे. सतराशे पन्नास रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
अंदर.
अंदरसोलचे का? काय ना म्हटले?
जगन्नाथ सोनवणे.
सोनवणे पाटील. सतराशे पन्नास. ठीक आहे. कलर मध्ये मीडियम साईज बघू शकता. लाल कांदा काय भाव झाले?
तीन हजार पंचवीस.
तीन हजार पंचवीस रुपये. भावपट्टी द्या ना. तीन हजार पंचवीस रुपये.
पट्टी घे.
कुठला कांदा कुठला?
विकरणे.
विखर नाही. बियाणं कोणतं होतं काका? तीन हजार पंचवीस रुपये.
बियाणं घरचंच आहे, घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं आहे का? ठीक.
तीन हजार पंचवीस. ते मधला माल मित्रांनो, मिडियम साईज बघू शकता क्वालिटी मालाची. वाळलेला माल आहे. का भाव झाले माऊली? का हो दादा? ओ दादा, किती गेले कांदे?
तीन हजार पन्नास.
तीन हजार पन्नास रुपये. तीन हजार पन्नास रुपये. भावपट्टी द्या ना. बेनं कोणतं आहे?
जेवण घरचंच भाऊ आहे.
घरचंच आहे का? किती एकरातला माल आहे हा?
हा, दीड एकरातलं.
दीड एकरातला. ठीक आहे. तीन हजार एकावन्न रुपये घ्या. तीन हजार एकावन्न. ते मधला माल मित्रांनो, मिडियम साईज गोल्टी मिक्स बघू शकता. काय भाव झाले माऊली?
साडे सव्वीस, सव्वीस बावन्न.
सव्वीसशे बावन्न रुपये. सव्वीसशे बावन्न रुपये.
काम करायचं.
मिडियम साईज आहे, छोटा ते मधला माल, गोल्टी मिक्स. काय भाव झाले दादा? तेवीसशे पंधरा. तेवीसशे पंधरा रुपये भावपट्टी. ओके. आपले काय भाव गेलोय कांदे? काय भाव झाले? सव्वा पंचवीस. पंचवीसशे पंचवीस रुपये. मिडियम साईज गोल्टी मिक्स पंचवीसशे पंचवीस रुपये. पिकअप मधला माल आहे मित्रांनो, बघू शकता. किती गेले? अठ्ठावीसशे रुपये. आपले आहे का? काय भाव झाले? अठ्ठावीसशे रुपये. भावपट्टी द्या ना दादा. अठ्ठावीसशे रुपये मिडियम साईज.
हा.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं नारळी.
नारळी. कुठला कांदा कुठला आहे?
खरणी.
हा, अठ्ठावीसशे एक रुपये. कांदा कुठला आहे?
मी खरणी.
विखरणी.
शेलार.
ठीक आहे. अठ्ठावीसशे एक रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो, गोल्टी मिक्स मिडियम बघू शकता. बाबा आपले घे, आपले आहे ना दादा? काय भाव झाले?
ये दोन हजार सत्तर.
हा, दोन हजार सत्तर रुपये. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, दोन हजार सत्तर रुपये गेले. मिडियम साईज मित्रांनो, छोटा ते मधला माल आहे. दादा भाव काय? हा, दा- भाव आपले आहे का? काय भाव झाले दादा?
सतराशे चाळीस रुपये.
सतराशे चाळीस रुपये. सतराशे चाळीस रुपये. छोटा ते मधला माल मित्रांनो, गोल्टी मिक्स मिडियम कलर मध्ये बघू शकता.
दादा, भाव किती गेले हो? किती गेले? सव्वीसशे बावन्न रुपये. रिक्षामधली गुलटी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. तीन नंबर क्वालिटीची गोल्टी. का भाव झाले? सतराशे रुपये. ठीक आहे, सतराशे रुपये. माल आहे, मिडियम साईज बघू शकता. वाळलेला माल आहे. का भाव झाले?
तीन हजार तीन हजार.
तीन हजार रुपये. भावपट्टी द्या ना. तीन हजार रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
साबरवाडी.
बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? ठीक आहे, तीन हजार रुपये. तीन हजार. गोल्टी,
चोवीस चोवीस.
वल्ली गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. छोटा हत्तीमधली गोल्टी. का भाव झाली?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस रुपये. ठीक आहे, अकराशे चाळीस रुपये. आणि या गाडीतले का भाव गेले?
सव्वीसशे एकावन्न.
Medium size. का भाव झाले? सव्वीसशे अक्कावन्न रुपये. सव्वीसशे अक्कावन्न रुपये.